नमस्ते. आज आहे शिरंबे, कोरेगावच्या लगत असलेले हे गाव या आणि ह्या गावची आज बैलगाडा शर्यत भव्य दिव्य असं हे मैदान आहे. आणि ही आज बैलजोडी आपल्याला सर्वात प्रथम आसपासचे बैल देखील आले नाहीत, पण हा लांबून आलाय, कुठून आलाय काय जाणून घेऊया. आणि हे सर्व दाखवलं जातं आहे तुम्हाला Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. शेवटपर्यंत पहा आपली मुलाखत आणि कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला, शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका Vikas Nale यूट्यूब चॅनल. नमस्ते, कुठून आला आपण आत्ता?
नमस्ते. संभाजीनगर.
संभाजीनगर म्हणजे जे औरंगाबादचे नामांकन झालं छत्रपती संभाजीनगर, तिथून.
येस येस हां हां ओके ओके तिथून आलो.
तर कुठला हा बैल आणलाय आपण?
संभाजीनगरहून आणला आहे लक्षा.
हम्म. तर कसा झाला प्रवास आता तिथून इथपर्यंत?
प्रवास तर खूप छान झाला न, काही असं त्यांना पण असं वाटत नाही आता थकवा वगैरे काही नाही वाटत आहे बैलांना.
हां हां
आम्हाला वाटलं होतं की बैल थकतील बा इतक्या लांब गेल्यावर, पण तसं काही वाटत नाही आम्हाला.
हां. सर्वसाधारण नाही म्हटलं तर आज किती वाजता हल्लेला मैदान आहे इकडे येण्यासाठी?
इकडे येण्यासाठी काल संध्याकाळी चार वाजता निघाला होतो तिथून गावाकडनं.
तर या ठिकाणी या सातारा भागामध्ये आपण आलेला कावा?
पहिले मगाशी पण आलेलो होतो मागं.
हां, म्हणजे हे दुसऱ्यांदा सातारा जिल्ह्यात येणं केलं म्हणायचं आपल्याकडे.
हो, दुसऱ्यांदा, हां दुसऱ्यांदा सातारा जिल्ह्यात येणं केलं.
तिकडं कशा पद्धतीची मैदानं भरतात वगैरे काय?
तिकडं पण असेच मैदानं भरतात, पण इतकं असतं की तिकडं माती जास्त असते खाली.
हां, बर.
हो,
आत्ता आपण मैदानात पाहिलं मी तुम्हाला उतरताना वगैरे, त्यावेळेस परत आत्ता तुम्ही फाट्या दाखवाय पण गेला, त्यावेळेस मला हे समजलं की संभाजीनगरवरून आपल्या भागात बैल आला वगैरे.
येस, हो हो हो.
तर काय सांगाल थोडक्यात बैलाचं वैशिष्ट्य काय आहे?
बैलाचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या तिकडं खानदेश भागात त्यांनी खूप बक्षिसं घेतले आहेत.
हां
ड्रायव्हर मीच आहे स्वतः, खूप बक्षिसं घेतले आहेत यांनी लक्षाने.
हां हं हं.
आणि बायचान्स ही जोडी पण पळायची सम्राटच्या लक्षाची.
म्हणजे आज हे जोडी आणि हे दोन्ही पाहणार आहेत.
हो हो, दोघं पण पळू शकता.
हां
बायचान्स याच्यासोबत दुसरा बैल बैल असू शकतो इथला,
हं. म्हणजे लोकलचा आपल्या गावातला देखील पळू शकतो.
म्हणजे हो हो.
तर हे जे आत्तापर्यंत सर्वात मोठं असं एक बक्षीस आम्हाला सांगा की म्हणजे आपले जे प्रेक्षक आहेत तर त्यांच्या मा नियोजनासाठी किंवा आपल्या माहितीसाठी ह्या बाया बैलाचं वैशिष्ट्य.
आमच्या तालुक्यात सोयगाव तालुक्यात त्यांनी घेतलं आहे नांदगाव गाव म्हणून सनी, नांदगाव खेडगाव म्हणून सनी तिथं फायनलचं बक्षीस घेतलं आहे त्यांनी तिथं.
हं, हं.
कोणतं होतं फायनलला? म्हणजे काय आता आमच्या इकडे कसं या थार असते किंवा पिकअप असतात किंवा ट्रॅक्टर असतात किंवा आत्ता फ्लॅटचं मैदान झालं असे बक्षीस असतात.
हां तुम हां हां येस. आमचे
तर तुमच्याकडे कशी ब हे असतात आणि ह्याने काय बक्षीस घेतलं?
आमच्याकडं टू व्हीलर वगैरेच असतात, स्प्लेंडर वगैरे असे शाईन वगैरे अशाच गाड्या असतात आमच्याकडं फायनलचे बक्षीस वगैरे जादा करून सहसा करून.
हं, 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 हं,
आता आता मोठे मैदान व्हायला लागले आमच्याकडं पण.
हं,
हो, मग अशी नाही व्हायचे.
हं. तर अ, अतिशय सुंदर अशी ह्यांची थोडक्यात आपण मुलाखत पाहिली आणि दिली देखील. तर अ, या ठिकाणी ह्यांचं सहर्ष स्वागत आणि हार्दिक अभिनंदन करतो. एवढ्या लांबून देखील आलेत. याच ठिकाणी आपले दुसरे देखील अ, आहेत मालक, तर त्यांचे अ, जाणून घेऊया काय म्हणतात, कशा पद्धतीने प्रवास झाला आहे.
काय नाही दादा, चांगला झाला.
आपलं नाव सांगा प्रथम.
राहुल रमेश मोरे.
काय सांगाल अ, बैलाविषयी आपल्या थोडक्यात एक लक्षात राहील असं?
आता काय हा लक्षात राहिलं तसं काय नाही, चांगलं आहे.
हं. कारण तुम्ही आज अ, एवढ्या लांबून आपल्या इकडं आला म्हणजे काहीतरी बैलात अ, आहे.
हा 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 तेच ना मग आता असे आम्हाला पण किंवा आलं पाहिलं काही ना काही असं.
हं.
आता शेवटी बैल आहे तो, त्याचं कोण पाहिलं.
हं. ह्याचं आत्तापर्यंत एक अ, कुठं कुठं लढती झाल्यात ह्याच्या?
घेतले आमच्याकडे तिकडे औरंगाबाद जिल्ह्याकडे.
हं.
हां,
एक नामांकित बैल आमच्या इकडले काय तिकडे येतात का तुमच्या इकडे?
ते आम तुमच्या आमच्याकडे नाही येत ना, कारण आमच्याकडे छोटे छोटे मैदान राहतात, तुमच्याकडचे बैल नाही येऊ शकत ना.
हं. तर अ, तिकडं अशी कुठली कुठली नामांकित बैल आहेत हो?
हां, आहे गच्ची बैल आमच्याकडे पण नामांकित बैल आहे.
हं.
हम्म.
आत्ता आपल्या ह्या शिरंबे गावच्या मैदानामध्ये अ, आकर्षक मैदानाचं आकर्षण म्हणून अ, आज बकासूर येतो या, मथुर येतो या.
हं. हां हां हां.
तर अ, आणि पाठीमागच्या वर्षी सर्वात अ, चपळायची एक नामवंत आणि गाजलेली बैल दोन्ही लक्षा, छोटा लक्ष आणि मोठा लक्षा या मैदानामध्ये उपस्थित झाले होते.
हं.
तसे आपल्या इकडं काय असतंय का?
आमच्याकडे तसं नाही दादा. तुमच्याकडे समजा आता हे दोनच बैल टॉपला चालते. आमच्याकडे समजा आज जर आम्ही बक्षीस घेतलं तर काल दुसरंच कोणी बक्षीस घेईन.
हं.
आमच्याकडे असं आहे, परत परत तेच तेच बैल बक्षीस घेत नाही, कारण आमच्याकडे भारी भारी बैल उलट. पण मग लांब असल्यामुळे कोणी येऊ शकत नाही, काही ना काही अडचण राहते, त्याच्यामुळे आमच्याकडे एकच बैल नाही चालत. आज येऊ घेईन तर काल दुसराच घेईन, असं आहे ते.
हं.
तेच तेच बैल नाही चालत नाही आमच्याकडे.
हं.
हं.
चालते, धन्यवाद. या ठिकाणी आपण अ, थोडक्यात माहिती घेतली, याच ठिकाणी थांबूया. तर पाठीमागं पाहू शकता या की ह्याच्या जोडीचा पांढरा बैल आहे. तर ह्याचं नाव काय हो भैया?
सम्राट या. अं, हा म्हणजे ह्याचं गाव कुठलं?
बोल ना, बोल.
संभाजीनगरचा.
संभाजीनगरचाच हा पण आहे. दोन्ही एकाच गाडीमध्ये आलेत.
हां, एकच गाडी झाली आहे.
अं, आपलं नाव काय?
मुकेश तुकाराम तेली.
म्हणजे कसा आहे तो, एक अं, मोठा दिसतोय, हा छोटा दिसतोय. म्हणजे दोघं कवा पळालेत का एक संगटी?
मग पळाले ना,
कोणत्या कोणत्या मैदानाला पळलेत?
आमच्या तिकडे पळाले.
ह्याचं काय आहे का असं नामांकित असं हे वैशिष्ट्य काय आहे ह्या बैलाचं?
वैशिष्ट्य म्हणजे हा आपली पब्लिकला बी फुल चालतो आणि मधून गाडी लागली तर गाडी बघून पळतो.
हम्म. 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 काही आप हा आदत आहे का दुसरा या?
दुसरा दुसरा
दुसरा या. अं, बैल असा धावताना वगैरे पुढं जर पब्लिक असेल तर काय धावण्याला काय
धावण्याला काहीच फरक नाही, उलट जेवढी पब्लिक तेवढं पब्लिक चिरून चालतो.
हम्म. मार्क आहे का?
नाही, गरीब आहे, मारत नाही काय, कोणी गेलं काही काही अडचण नाही.
कोणी गेला जवळ तरी काय अडचण? हम्म. म्हणजे मला देखील मारणार नाही कारण मी नवीन आहे इथं.
नाही नाही, कोणालाच नाही, कोणालाच नाही मारणार.
बघूया, चेक करूया.
लक्षासोबत पण बक्षीस घेतले दादा त्यांनी, लक्षासोबत पण बक्षीस घेतले.
हां, होय आहे का? असं धावत नाही किंवा काय नाही, आणि जेवढं नवीन असेल तेवढं खायला गेला. आता जाऊन द्या. हे जे नामांकित असं कुठलं बक्षीस झालेत का?
त्यांनी गावात घेतलं होतं तीन नंबरचं एक आणि बिनजोडच्या चार पाच पाट्या मारल्या इथे.
हम्म. हम्म. हम्म.
बिनजोड खेळलो आम्ही त्या जास्त जादा.
आत्ता त्याचं क- काय वय आहे? किती वय आहे?
त्याचं आता तीन वर्ष.
तीन वर्षाचा आहे. अतिशय सुंदर अशी ही मुलाखत आपल्याला पाहायला मिळाली आणि ह्यांनी दिली, त्याबद्दल ह्यांचं मनापासून Vikas Nale यूट्यूब चॅनलला हार्दिक सहर्ष स्वागत. या शिरंबे गावामध्ये आपण एवढ्या लांबून प्रवास करून आला तर या ठिकाणी आपले सहर्ष स्वागत करतो आणि याच ठिकाणी आपले थोडंसं थांबतो. आणि कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करून शेअर करायला विसरू नका, कारण छत्रपती संभाजीनगर एवढ्या लांबून आपल्या सातारा भागात कोरेगावच्या जवळ असलेलं हे शिरंबे गाव या, आणि या शिरंबे गावामध्ये मथुर आणि बकासूर ही ऐतिहासिक जोडी या मैदानाला लाभलेली आहे. आपण ते दाखवणार देखील आहे. तर बघा कसा वाटला काय, आणि नक्की लाईक करून शेअर करा. Vikas Nale यूट्यूब चॅनल. धन्यवाद.